नमस्कार सर्व श्रोत्यांना, प्रेक्षकांना मनोभावे नमस्कार. हे छोटंसं पत्र मी आपल्यापुढे सादर करतोय, त्याचं कारणही मी पत्रात लिहिलेलंच आहे. चारशे नव्हे पाचशे पार. ऐका प्रिय मित्रांनो, चार मार्चला ऐलपैल मी सुरू केले. नमस्कार, मी नरेश महाजन ऐलपैल या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करीत आहे. त्यामध्ये मी केवळ आपल्याला आनंद देणं, प्रसन्न ठेवणं यासाठी हे यूट्यूब चॅनल आपल्यापर्यंत आणतोय. यामध्ये मी माझ्या कविता असतील, माझ्या हास्य कविता, भावकविता, एकावळीच्या कविता, विनोदी कथा, राजकीय व्यंग कविता, राजकीय व्यंगलेख हे सगळं काही आणणार आहेच आहे. परंतु याचबरोबर माझ्या इतर अनेक मित्रांच्या ज्या रचना आपल्यापर्यंत आलेल्या नाहीत, जे साहित्य आपल्यापर्यंत पोहोचलेलं नाही, तेही मी आपल्यापर्यंत आणणार आहे. त्याचबरोबर आजूबाजूच्या ज्या काही सांस्कृतिक साहित्यिक घडामोडी आहे त्याचे मी समालोचन करणार आहे, त्याचीही माहिती आपल्याला देणार आहे की ज्याच्यामुळे आपल्याला घर बसल्या अनेक गोष्टी या ठिकाणी उपलब्ध होतील. आज मी या ठिकाणी कवी कुसुमाग्रज, डॉक्टर अ बा वरटी, वसंत कानेटकर या माझ्या तीन ज्येष्ठ मार्गदर्शक व्यक्तींना, मोठ्या महान साहित्यिकांना नमस्कार करतो आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला प्रारंभ करतो. आज जून चार, तीन महिने झाले. या तीन महिन्यामध्ये मी साठच्या वरती आपल्यापुढे विविध प्रकारचे कार्यक्रम या माध्यमातून सादर केले. आपणही मला प्रसन्न प्रतिसाद दिला, म्हणूनच आम्ही पाचशे पार केले. म्हणजे पाचशेच्या वर स्नेही या माध्यमातून जोडले गेले, ज्याला यूट्यूबच्या भाषेमध्ये सबस्क्रायबर म्हणतात. रोजची कामं धामं, दैनंदिन व भविष्यातील काळज्या यातून काही क्षण तरी विरंगुळा मिळावा म्हणून काव्यशास्त्र, विनोद, हास्य, विविध प्रकारच्या कलांचा आस्वाद आपणहून घ्यायला हवा सर्वांनीच. हाच आनंद सहज मिळावा म्हणून ऐलपैल आपल्या भेटीस मी आणलेले आहे. आपणही छान प्रतिसाद देत आहात, त्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माझे हे दोन शब्द. शक्यतो मी रोजचा कार्यक्रम म्हणजे रोजची जी माझी यूट्यूबवरची सादरीकरण असतं ते आटोपशीर करण्याचा प्रयत्न करतोच आहे. त्यात विविधता ठेवलेली आहे, त्यामध्ये रंजकताही ठेवलेली आहे आणि यापुढेही ती कायम राहील, त्याची काळजी मी घेणारच आहे. आपणही हे कार्यक्रम पूर्ण पाहून त्याचा आनंद घ्यावा एवढीच एक विनंती आहे. आवडले तर लाईक मात्र जरूर करा. मित्रांनो, मी मैफिलीमध्ये जेव्हा कार्यक्रम करतो तेव्हा तुम्ही समोर असता. तुमची समोरासमोर मिळणारी दाद ही खूप आनंद देणारी असते. इथे मात्र तुम्ही माझ्या समोर नाहीत. त्या माईकच्या पलीकडे किंवा कॅमेऱ्याच्या पलीकडे तुम्ही अदृश्य स्वरूपामध्ये आहातच आणि त्याच भावनेतून मी आपल्याशी संवाद साधत असतो, परंतु प्रत्यक्ष समोरासमोर नजरानजर होत नाही. त्यामुळे तुम्ही दिलेली दाद टाळी ही मला जर नीट काढायची असेल तर जेव्हा मी हा कार्यक्रम सादर करतो, आपण ऐकता, तेव्हा तो लाईक करायला मात्र आपण विसरू नका. तुम्ही लाईक केलं तर मला खूप बरं वाटेल, उमेद येईल आणि पुढचा कार्यक्रम सादर करावा अशी इच्छा निर्माण होईल. हां, ते सबस्क्राईब एकदा करून ठेवलं की मग माझी लिंक आपल्यापर्यंत सहजच पोहोचते. अधूनमधून आपल्या व्यस्ततेमध्ये आपल्याला आठवण करून देण्यासाठी मीही माझी लिंक अधूनमधून आपल्याला पाठवत असतोच आहे. अजून बरंच काही उत्तमोत्तम तुम्हाला द्यायचं आहे, त्यासाठी आपले प्रेम, प्रोत्साहन आणि प्रतिसाद मात्र हवा. त्यासाठी इतरांनाही आपण ऐलपैल या यूट्यूब चॅनलची माहिती द्यावी अशी मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो. मित्रांनो, शब्द जोडता जोडता जोडली ती किती मने, शब्द जोडता जोडता जोडली ती किती मने, त्याचे हिशोब कशाला बाकी जरी काही उणे. शब्द जोडता जोडता जोडली ती किती मने, त्याचे हिशोब कशाला बाकी जरी काही उणे, शब्दाशिवाय वाचावी शब्दांमधील ते मने, शब्दांशिवाय वाचावी शब्दामधील ते मने, आयुष्याच्या या ग्रंथाची व्हावी सोनवरखी पाने, आयुष्याच्या या ग्रंथाची व्हावी सोनवरखी पाने. मित्रांनो, योगायोगाने आज माझ्या आयुष्याची एकोणऐंशी पाने लिहून पूर्ण झालेली आहेत. आता आजपासून ऐंशीवे पान लिहायला घेतले आहे. तुम्हा सर्वांचं मनापासूनचं निखळ, निर्मळ, निरागस प्रेम आणि काव्यशास्त्र विनोदाची सोबत ठेवलेली शिदोरी याचमुळे आजवरची वाटचाल ही सुसह्य, आनंददायी झाली आहे. लोभ असू द्यावा.
आणि जाता जाता पुन्हा एकदा सांगतो, जे शब्दांची सोबत घेतात त्यांना शब्द आयुष्यभर सोबत करतात. जे शब्दांची सोबत घेतात त्यांना शब्द आयुष्यभर सोबत करतात. आणि जे शब्दांवर भाळतात त्यांना शब्द आयुष्यभर सांभाळतात. जे शब्दांवर भाळतात त्यांना शब्द आयुष्यभर सांभाळतात. लोभ असावा ही विनंती. नरेश महाजन.